वो तन में सुइया सुइया सी सुइया सुइया सी अब तो।
जन्नत जन्नत बघितली आम्ही बाईक खतरनाक फिलिंग आहे ना फिलिंग.
नको रे नको.
ट्रिप देतो का
ये कोई तरीका है भीख मांगने का?
ते मित्रा? So good and so एकदम अमेझिंग.
अरे काही कामाचं नाही हे फोन. हे सलमान खान.
बघू ना फोटो मागतोस का?
मागायला काढलं का तुम्ही फोटो चालले? लोक फोटो काढतात आणि पोरी बघतोय.
देखो देखो, दरिंदगी चेहरे से टपकती है. नंबर एक का कमीना है. जी जी जी.
हॅलो गाईज, कसे सगळे मजेत ना? सो मी विश्वास भोईर आणि आज आपण जाणार आहेत, कुठे जाणार आहे समजलं असेलच तुम्हाला. तर जाणार आहेत मेट्रो मॉलला आणि माझे मित्र पण आहेत. तर बघूयात काय धुमाकूळ घालते तिकडे जाऊन, काहीतरी तर नक्कीच होणार आहे. तर आपला लास्टचा ब्लॉग होता नवरा माझा नवसाचा वाल्या मूवीचा, तो काही कारणामुळे डिलीट केला मी, म्हणजे करायला लागला मला. तर बघूया आज काय होतंय. तर स्टे ट्यून आणि पूर्ण ब्लॉग बघा, जाम मजा येईल तुम्हाला. आमचं जेवण झालं, आम्ही जेवण बिवण नाही दाखवत बसलो, जेवण वगैरे झालंय आणि आता आम्ही चाललो मेट्रोला. बघू टाइम.
जेवण झालं म्हणजे एक एक वडापाव घातले म्हणजे दाखवला.
ये बुड्ढा मेरे बीच में बहुत बोलता है.
आता राजीना खातोय, अंदाज लागो वडापाव खाऊन राजीना कोणी खाताय का? ठीक आहे, बाकीच्या नंतर. आता मेट्रोला जाऊ, जरा टाइमपास फिरू फिरू.
तुम्हाला सांगतो या आज मला बाटवला.
स्टारबक्सची कॉफी पाजणार आहे आज मयूर आपला, तर बघू काय होत आहे. ठीक आहे, कंटिन्यू राहा.
मयूरच्या खिशाला होल पडले तर
जाम पैसे तुम्हाला माहिती नाही, चाळीस हजार पेमेंट आहे बाईला.
चाळीस हजार पगार आहे आणि दहा रुपयाची कॉफी नाही बाजू शकत. सॉरी, चारशे वाली कॉफी नाही बाजू शकत.
मला पाच का नाही कॉफी सांग.
पाटील व्हिडिओ पुरता पाटील.
मैं नहीं मानता.
व्हिडिओ पुरता पाच कसा आपल्याला काय फरक पडणार आहे काय मला सांग. व्हिडिओ पुरता पाच कसा पण पाच.
पिलाच कारण पिलाच कारण आम्हाला.
हा हा आम्हाला पिलाच कारण.
नंतर तुम्ही तुमचं पे करा तिथे. फक्त मी व्हिडिओ व्हिडिओ मध्ये फक्त बोलतोय.
हा चालेल चालेल, आम्ही त्या पण व्हिडिओ साठीच बोलू मग, ठीक आहे ना. तर भेटूया मेट्रो मॉलला. चला, आमचा रिक्षाचा पैसे मयूर दादा भरतोय आमचा. बघा शंभर रुपयाची नोट काढले, चाळीस हजार चाळीस हजार पेमेंट आहे बाईला.
ठीक आहे, पैशाला लागलाय कचका.
चल पैसे कपले
मयूर शेठ आमचा एकदम
पैसे कपले
टाटा पैसे
चला आता जाऊ, एंट्री मारू आपण. या एंट्री आपली मेट्रोची. आणि तसा मेट्रो मला दिसायला भारी आहे.
हे काय हे काय सौ रुपये ले ले, इससे तू बोलेगा मेरे को दिया.
हे काय हे काय ए मेट्रो मॉलच्या साक्षीने प्रसादने मला पैसे दिलेले आहेत.
सौ सौ रुपये जमा कर भाई.
हा बोल, याला काहीतरी बोलायचे बाईस बाईस. थांब एक मिनिट.
Powder powder.
हा हेच ती मागाशी तुम्हाला दाखवणार होत होती, दाखव. ही आमच्या शाळेतली एकमेव अशी गोष्ट कधी तुम्हाला माहित असेलच.
चला बस झाली,
बस ना यार, इथूशी यार, तुला काला पडलाय जरासं लाव अजून.
बस झाली.
तुम्हाला बोललो होतो मगाशी का मयूरने आणले पावडर रुमालात. आम्ही शाळेत पण नाही आजो, मयूरच आणायचा पहिली गोष्ट. तर यावेळेस पण आणले, बघितली तुम्ही पावडर बिवडर लावून चाललाय आता
आणि सगळे
एक शब्द बोललो होतो.
मेट्रोला. कुठून जाऊ रे?
तो आहे.
आपली चेकिंग बघू काय आहे का, बॉम्बे मिळून चालू. आ चला मारली एंट्री मस्त. तसं भारी आहे रे व्ह्यू.
वाटत होता मला तो.
फोटो काढायचे. आकाश तुझी गाडी, आकाश आकाश गाडी, आकाश तुझी गाडी, बस ना.
अरे थांब भाई, एक ट्रिप पाहिजे, एकच रे यार, एकच.
एक ट्रिप एक ट्रिप ठीक आहे. त्याला बघू काय होत आहे आतमध्ये.
थोडी थोडी पण माणूस की नाही शिल्लक ठेवली तर काय फायदा.
जा ना, घे ना, त्याला सांग ना एक ट्रिप. त्याला सांग, त्या बारक्याला सांगतात.
ही बाईक चालेल.
दोन मिनिटं बघा ना पॅन वरती
स्टँडवर पागल आहेस का येड्या, चढते ती लगेच, चढेल लगेच मोठं.
येडे कर तू.
तो काय
भाई एक ट्रिप तू ही ट्रिप चालवतो भाई, तू ऍक्सिडेंट होऊ शकतो, लॅम ऍक्सिडेंट होऊ शकतो.
ए भाई पैसे दिलेत पाण्याचं. मित्र एक ट्रिप दे ना, एक ट्रिप देतो का?
ये कोई तरीका है भीख मांगने का?
चल एक
वारे बाबे, पण ऍटिट्यूड मस्त आहे त्याचा. व्ह्यू आहे भारी. हा काय बोलतो.
कसला समज
चला आपण पण आता का. ए घे आकाश तुझी गाडी, कुठं पण टाकतो आकाश गाड्या, कुठं पण टाकतो. ही बघ इथे एक टाकली, ही बघ, ही भारी आहे, दोस्ती तुटायची नाही.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
हे चल इथंच फोटोशूट करू जरासा. एंट्रीचा काय पैसे पैसे आहेत का? एंट्रीचा काय पैसे नाही ना?
मेट्रो जंक्शन मॉलला फॉलो करायचं इंस्टाग्राम फॉलो कर.
ओके यांनी गेलं तर चालेल ना, सगळ्यांच करायचं आहे.
सगळ्यांनी कर.
हा मग मी काय व्हिडिओ जो मोबाईल काढू का? काय झालं फॉलो बिलो केलाय, आम्ही आलो आतमध्ये खास फोटोशूट साठी. आम्ही फॉलो केला पाहिजे. Metro junction it's your space. साप सुप साप झुप झुप झाप.
असं असं. तर आता सध्या फोटोशूट चाललाय, भेटूया काही क्षणात.
काढा मस्त वीस पंचवीस किलो.
बाकी व्ह्यू भारी आहे, म्हणजे भले फॉलो केला असेल आम्ही त्यांना, पण व्ह्यू आहे बघा, तुम्हाला दाखवतो. इकडे पण
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
नाही, यांचं काय चाललं काय माहिती. इकडे इकडे तसं ना किती प्लेस नाही, एक दोन तीन चार पाच सहा सहा सात जागा आहेत, तर तुम्ही तिथे फोटोशूट करू शकता.
ये ना पहिले. तर नमस्कार मंडळी, इथं फोटोशूट चालू आहे जोरात. पोज पोजर वगैरे आणलं, हे फोटोशूट करतायत आणि तिकडे लडकी का चक्कर चल रहा है.
बाबू आप क्लियर कर लो यार, नहीं नहीं आप क्लियर कर लो, बहुत हो गया यार.
चला नेक्स्ट लोकेशन
एक नंबर
ये क्या है?
ये तो टट्टी है. ओरिजिनल विषय माझा इथं कडे.
बघू शकता, आपला एक प्रामाणिक मुलगा इथे बसलेला आहे. काय काय प्रॉब्लेम आहे का? काय टोचताय का तुला? नाही ना? आरसा
अरसा अरसे में देखो खुद को.
आरसा. ए चला नेक्स्ट, चला नेक्स्ट नेक्स्ट प्रसाद नेक्स्ट.
आणि मी एक बोल आता बोललो होतो.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
आहे प्रसाद धानके. भाई आपला बेस्ट फोटोग्राफर होणार, इंडियाचा बेस्ट फोटोग्राफर झाला झाला आता.
आला इंडियाचा बेस्ट, नाव रोशन करील का तो.
मग कसं वाटतंय मित्रा?
So good and so एकदम अमेझिंग.
तेरी बेरी के नीचे आरे पिया, आहारे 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 पिया.
एकच फोटो काढले फक्त मी, असं दहा बारा फोटो तरी काढले असते.
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा साल.
बस झाला. ए, पण तुझा फोटो काढायला कोण आहे? टाटा, चला भेटू आता. ए, काय नाही झालं ना?
थांब थांब थांब, आज बघू. थांब थांब, विश्वास विश्वास हे बरोबर नाही वाटत आहे.
इथे याई ना कांड केलं तिथं का? सांगवा नाव सांगवा, बोल. तू गेला, तू टाकलायस माग.
हा बाय. नुसतं वाट लावले सगळ्या.
आम्ही गावठी लेकर समजतो ना विश्वास.
बस झाली. अशा प्रकारे आमचे काही लोकेशन झालेले आहेत. माझे फोटो काढले काढलेलेच नाही आहेत, कमी आहेत खूप. पण इथे लोकेशनसाठी भारी भारी जागा आहेत, तसं काही विषय नाही. आयफोन का नावाला आणलात का तुम्ही?
फोटो मी जाणार नाही का?
अरे काही कामाचं नाही हे फोन. हे सलमान खान
बघू ना फोटो मागतोस का?
मागायला काढलं का माझं? मागायला काढलं का तुम्ही फोटो चालले?
बात तो सही है।
अरे प्रसाद thank you. साध्या साध्या कॅमेऱ्यात पण काढ प्रसाद.
क्यों नहीं हो रही पढ़ाई? एग्जाम बगल में आ गया है, लाइफ में कुछ करना है, अगर ऐसा है।
Hello guys, welcome back to another vlog. तो हा आहे आपला कितवा तरी ब्लॉग.
अरे आमचं एक दोन मिनिटं
गाईज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गाईज यांचं काय चाललंय बघा. शब्दावर जोर द्या. हे फोटो काढा, कोणते फोटो काढा. हे काय एक सांगू का काढायला कोणाला तरी? सो काय आता आम्ही इथं बसलो सगळी, फोटो काढायलाच कोण नाही आता. मित्रा हे यांना सांगू फोटो काढायला बोल. सो आपला फोटोग्राफर आहे मयूर. पुढे सारखं जरा
कॅमेरा
जास्त होत आहे का मयुर्या? जास्त होत आहे, जागी उभा रे.
जलवा है हमारा यहाँ।
आम्ही येऊ दे ना बघू. अरे तसंच दिसणार ना, लाईट अशी आहे. अरे याला फोटोग्राफर कोणी बनवला?
आता दोघं उठा माझा काढतोय.
माझं एक धर याने आपण चौघांचा काढायचं म्हण, चौघांचा यार, चौघांचा. हे गरीबाचा कोणतरी फोटो काढा रे. आलं का कुमार?
तुमची आहे घाला तुम्ही.
माझा पण नाही भाई काढ फोटो, एक नंबर काढ.
बाहेर करते का?
अनफॉलो करून बाहेर निघायचे.
तुला काढायचं का नाही?
हे स्वप्न दे ना.
सगळ्यात हावरा फोटोसाठी यो चुम्या.
श्याम्या
ए त्या बघ काहीतरी दिसतंय. बटना उच बटना उचकल्यात.
सिक्स पॅक दिसतो रे.
सिक्स पॅक फॅमिली पॅक दिसतोय.
ऐसा मत करो मेरी जान।
आकाश मध्ये मध्ये काय करतो रे?
फोन आपटी ना इथंच सांगतो.
त्याच
त्याचा असं ना तुझा.
तुझं बसायचे का बोल?
चल कसं बसून
बसून देतो. यो बसेल का रे? याला बसू शकतो. अरे बारीक आहे रे, चार पाच वर्षाचा पोर आहे तो.
असू दे ना यार.
काहीच बघा, मी आहे ब्राऊन कलरचा, जो आहे थोडासा गोरा.
ऐक ना ऐक ना, माझा एक फोटो काढणं मस्त होतो.
तर मी लय भारी दिसतो आजकाल.
मैं नहीं मानता.
आज आणि कालच दिसत होतो, कारण तर आज ऊन आहे ना, उद्या पण ऊन आहे असं.
फोटो भेटणार नाही, फोटो भेटणार नाही. किती वेळ काढा फोटो
सो गाईज आपला फोटोशूट झालेलाच नाहीये.
तुम्हाला तसली लागणे माझी.
ए ते आर्मी बसायचा का?
आप तुका बोल फोटो देणार नाही
ए ते आर्मी बसायचा का? आर्मी बसायचं ते.
मग माझा एक फोटो काढायचा मस्त तर.
So welcome back to another. Guys मला ना आज काय जरा कॉन्फिडन्स येतोय ठीकठाक. पोरा असलो काय वाटत नाही.
भाई, प्लीज पाया पडतो तुझ्याकडे, पण त्याच्याजवळ जाऊ नको, लय फोटो काढतो. अरे भाव गेला खड्ड्यात, चल.
काय पण येतो.
काढ तू काढ, इथून काढ ना.
लोक फोटो काढतात आणि ह्यो पोरी बघतोय.
देखो देखो, दरिंदगी चेहरे से टपकती है. नंबर एक का कमीना है. छी छी छी, आंखें देखो.
मी काय बोललो नको बघ.
आता मोबाईल मध्ये, आता मोबाईल मध्ये बघण्याची ऍक्टिंग नको करू. कोणला? ए ए. बोल ना विश्वास भाई, काय बोलतोय?
माझा डोला दिसतोय काय रे? दिसतोय डायरेक्ट एवढं मी फुकट शायनिंग मारतो. काहीच माझा डोला दिसतोय असं आल्यावर का? सकाळी मी बोंबील लावला होता मस्त चारला, पण
दोन डोले तुला.
मी बोलत बाईक नुन्नी लाव.
बाई काहीच होय नाही.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो।
नाही नाही यार,
नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
अरे लगीन नाही झाला अजून, नंतर उडाव.
समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
त्याला फोटो काढ तुझा मग.
बाकी मेट्रो मॉल लय भारी आहे आपला.
ऐक ना, मी काय
काय
त्याला अमेझॉन चल ना.
हॅलो मित्रा, मित्रा मला या, पण कधीच काही खाऊ नका.
बोल ना मित्र.
हा बघा, हा होता तो लोकेशन मागाचा. एक आम्ही जाणार आहे. कुठे जातो बोल व्हिडिओ मध्ये.
जुडिओ जुडिओ
व्हिडिओ मध्ये काहीच न घेता बाहेर यायचं कसं तुम्हाला सांगतो मी. चला, बाकी जॅकेट भारी आहे. प्राइस लय लांबून दिसले मला. चला एट नाईन नाईन.
कोण गेला तिकडे आतमध्ये
प्रसाद पैसे तिच्या टिपू काढ.
बघा.
हा हा
मी घेईन जांगी पाहिजे जांगी.
हा जँगी जाकी जाकी नको देतो तो फुकाट नाही घ्यायचा. चला पैसे तो कलर भेटेल तुम्हाला याच्यात.
घेऊन देशील?
हा घेऊन देईल. चल हा घे, चल घे पैसे, मी देत नाही बघतो.
ये पैसे दे.
बाकी आरसाले भारी दिसतो.
ते चड्डीले भारी दिसते ना, अशा प्रसाद सारखे दिसते. प्रसादच्या तोंडाला मॅच होते रे, मस्त वाटते.
मस्त आहे.
ही ही पण मॅच होते अशी. आकाश इकडे त्याच्या सगळ्या होत्या रे, तुझ्या लावायला लागेल.
याच्या तोंडाला मॅच करू मग.
मयुरा इकडे ना, मॅच होत मॅच होत बस झाला, चल सगळ्यांना दाखवता आपलं चॅनल मराठी.
मला त्या पाहिजे, मला त्या पाहिजे.
खतरनाक आहेत ना, प्राइस एवढी आहे ना, ती इच्छाच होणार नाही घ्यायची.
ही घेतलेली अजिबात घेऊ नको, माझ्याकडे एक पडली अशीच घरी.
नको ना, बघा आपलं
व्हिडिओ नऊशे हजार रुपयाला बघ किती प्राइस, हजार रुपये बघ, नऊशे नव्याण्णव हे बघ मी घेतलेली अजून.
बघू आता खरंच का. व्हिडिओ काढायला बंदी आहे बोलतो, व्हिडिओ काढून झालं सगळं. काढा. चाललोय आता आमच्या झिंगूरला घेऊन झिंगेरियाला. वाव, याचा काय विषय?
अरे असं
पैसे टाकायचा ना खेळायचा,
किती प्राइस, किती काय सांगायचं?
अरे हे ना हे
तो एक एक उचलून टाकतो आपण, उचलायचा का असं ऍडजस्ट करून?
आपल्याला आपल्याला कधी
नको, चला चला. सगळ्याच गेम चांगल्या असेल, आपल्याकडे पैसे नसल्या कारणाने आपण खेळणार नाहीये. असावा सुंदर चॉकलेटचा खेळणं.
भाई हे चॉकलेट ना आवडत.
ती कलर आहेत नको.
एक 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 रुपयावाले चॉकलेट दिले तो
चला, अशा प्रकारे हा कुत्रा मस्त दिसतो हो बाकी. हा जर्मन आहे
जर्मन शेफर्ड
प्रसाद सारखा दिसतोय तो अगदी.
अगदी हुबेहूब नाही का?
मॅच कर.
ठीक आहे, अशा प्रकारे आपण व्हिडिओ अलाउड नसल्या कारणाने आपण कट करतो व्हिडिओ. टाटा बाय बाय, भेटूया अशा.
हुल्ली हुल्ली साजना धीरे धीरे बालमा ओ हो.
काय रे काय होत
अरे आम्ही
काहीच ती मला ना अशी चाकावाली गाडी असते ना वाली, ती पाहिजे होती, पण ती कुठं दिसत नाही.
काय मला होती पाहिजे काल याच्यावर काय नाही.
काय बोल, काय नाही. ए ते गाडीत बसायचा का बोला? होय कसा ही बाई बसू शकतो रे, एवढा काय नाही. जेव्हा पैसे नव्हते तेव्हा बसायचा होता त्या गाडीत, आता पैसे आहेत तर बसायचे पण बसू शकत नाही.
जन्नत जन्नत बघितली आम्ही बाईक खतरनाक फिलिंग आहे ना फिलिंग.
नको रे नको.
तो सुधर जाओ, सुन लो मेरी बात, ठीक है? थोड़े मैनर्स सीख लो, एथिकेट सीख लो, तमीज सीख लो और अपना काम धंधा ढूंढो कोई, ठीक है? ये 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 क्या है?
तुम्हाला काय वाटतं पुमाचा जो आहे ना, काय कुत्रा आहे का मांजर आहे काय माहिती.
हा अरे लेपड येतो लेपड
पडले पडले पड
मयूर, पण बाकी मयूरला भारी दिसतो ना काय आज बघ ना.
नाही चांगलं
दिसतो तो.
बाकी बाई म्हणजे रुमालात पावडर,
इज्जत घालवू द्या चांगला
देवा तुझ्या गाभाऱ्याला कुंभलात नाही.
पण बाकी काय बोला लय गोरा गोरा पान दिसतो, बघू शकता तुम्ही किती गोरा गोरा चिकना चिकना आहे आमचा मयूर.
काय नाही
चांदीच्या वाटची शान आहे.
बघ ना चष्मेच बघतोय आई.
<laughs>
विश्वास या ग्रुपमध्ये टाकलंच ना, ब्लॉग मध्ये टाकू नको असं. तू
काय काय परत बोल.
काय काय बोललोय ना शिव्या बिव्या त्या ब्लॉग मध्ये टाकू नको.
संस्कारी पोर आहे, तोंडावर बघूनच वाटतो किती संस्कारी पोर आहे. बघ रे, कोणी बोलायला याला वाया गेला. मी बोललो ते गोष्ट वेगळी आहे.
या काय काय शॉक लागला, शॉक लागला मैऱ्याला.
तू सांगितलं ना जरा.
चला अशा प्रकारे आपला ब्लॉग आपण आता एंड करू. काय नाही जस्ट अंतिम स्टेजला आला, बघू आता काही झाला असेल.
अंतिम स्टेजला आलेला आहे.
आणि आता आम्ही फक्त नजरेचा आस्वाद आनंद घेऊन आणि आम्ही इथून निघणार आहे थोड्या वेळात.
आस्वाद आनंद. हा
दिल तो मैं किसी का भी चुरा लूं, पर मम्मी कहती है चोरी करना गलत बात है।
ठीक आहे, चला टाटा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. टाटा बेटा टाटा बाटा, भेटूया अशाच काही नवीन ब्लॉगमध्ये.
भाई, आपली फॉर्च्युनर लागलेली आहे तिकडे.
शंभर रुपये चौघांचे शंभर रुपये.
कोण गेली?
कोई सेंस है इस बात की?